तर ह्या माशाच्या तोंडामध्ये, माउथमध्ये अंडी आहेत.
अच्छा, दाखवता येतील का ते? हा, आहेत आहेत आहेत.
या माउथमध्ये अंडी आहेत.
Yes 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 yes.
तोंडामधून आपल्याला अंडी यांची काढून घ्यायच्यात.
अच्छा. आणि
तर काय पद्धतीने बघा, एका एका हातामध्ये ना त्यांनी एक तोंडाला बोट लावलंय आणि एक त्यांचे गिल्स आहेत, गिल्स ओपन केलेत.
हां
आता तो काय करतोय, मासा एक 5 ते 6 वेळा खालीवर करणार तो.
हां हां.
आता बघा, यामध्ये 100% त्यांचे एग्स काढून घेतलेले आहेत.
हां हां, पूर्ण काढले.
आता ह्या एग्ज वरती ना इथून पुढं हॅचरीमध्ये वेगळी ट्रीटमेंट राहते.
हं. Okay okay.
Sanitise त्यांना एक 4 ते 5 प्रकारे त्यांना सॅनिटाईज केलं जाते. आता तिलाप्या जे काढले ते आतमध्ये कशा प्रकारे सॅनिटाईज केले जातात, जे आता जे एग्ज आणले ते सॅनिटाईज करून आपण ना ह्याच्यामध्ये जारमध्ये रिलीज केले ते.
हं. हां हां.
हा जार युनिट आहे, हा ट्रे युनिट आहे.
हं. Okay okay.
तर तिलापियाचा जे आपण जे एग्ज आणतो ते कमीत कमी आपण ह्याच्यामध्ये एक 20,000पर्यंत एक ठेवू शकतोय.
हां. मच्छी बारकाल छोटे.
छोटे छोटे म्हणजे एग्स, फक्त एग्स.
अच्छा. अरे बापरे.
एग्स पासून कमीत कमी एक 4 ते 5 दिवसाची प्रोसेस आहे सीड तयार होण्याची.
Okay okay.
तुम्ही असे वरून दाखवू शकताय. तर याच्यामध्ये आता काही सीड ते रेडी झालेत, ते सीड रेडी झालेले ऑटोमॅटिकली पाण्याच्या प्रवाहाने हे ट्रेमध्ये आत येतात.
हां. हं. अच्छा.
आता बऱ्यापैकी बघा ना इथं हे सीड बघा. आता ह्या सीडला ना बऱ्यापैकी यांच्या पोटाला छोटी पिशवी, ते पिशवी त्यांना आता त्यांच्यामधनं त्यांना एक 2 दिवस खाद्य भेटणार आहे.
हां. ओके ओके. हं, हं.
त्याच्यानंतर आता बऱ्यापैकी काय सीड रेडी आहेत माझ्याकडं.
हां हां.
आता यांच्या पोटाची पिशवी निघून गेलेली आहे ऑटोमॅटिक.
हं, हं, हं.
आता ह्यांच्यावरती मला ट्रीटमेंट करता येते.